आता तसंच आहे ना, विरोधी पक्ष नेता त्यांना लागतच नाही ना, त्यांना पाचवी बहुमताच्या बळावर वेगवेगळे कायदे करून घ्यायचे, वेगवेगळं कामकाज जे अर्थसंकल्पाला विरोध त्यांना आम्ही करणार होतो, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणार होतो, तर यांना हे प्रश्न मांडलेच नाही पाहिजे. आवाज बंद करण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष नेत्या पक्षाचा ते करतायत.
राहुल गांधीच्या मुद्द्यावरून हे प्रश्न उपस्थित झाले ते राहुल गांधी लगेच राहुल गांधी पण विरोधी पक्ष नेता होते, त्यांच्यावरूनच हा त्यांचा प्रश्न उपस्थित झाला, त्यांच्यावरही तशीच कारवाई झाली आणि आता तुमच्यावरही तशीच कारवाई होते.
हो, मला असं वाटतं पाचवी बहुमताच्या बळाचा वापर भारतीय जनता पार्टी करते, असंच त्यांनी आधी केलं होतं. लोकसभेत त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागले. मला असं वाटतं विधानसभेत हे परिणाम भोगावे लागतील. काही हरकत नाही, 5 दिवस निलंबन आहे. मी जनतेचा दरबार चालू ठेवेल आमच्या शिवसेनेच्या शिवालयामध्ये, जनतेला तिथं भेटेल, जनतेचे प्रश्न या सरकारच्या दरबारी मांडेल आणि जनतेला न्याय देईल.
पण अजूनही तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम आहात का?
तुमच्या बाजूने काही तक्रार करण्यात आली आहे का? तुमच्या बाजूने काही तक्रार करण्यात आली आहे का?
माझं तेच म्हणणं आहे, दोन्ही बाजूने कारवाई व्हायला पाहिजे होती, कारवाई एकांगी झालेली आहे.
नक्कीच, पण आता तुमच्या भूमिकेवर तुम्ही ठाम आहात का अजूनही? बाहेर प्रसाद लाड भेटले तर प्रसाद देणार म्हणाले.
कोणती भूमिका? मला बिलकुल बिलकुल जनतेच्या दरबारात जावं लागेल. मी शिवालयामध्ये दररोज जनता दरबार भरवणार, जनतेला भेटणार, जनतेचे प्रश्न सोडवणार.
नक्की, पण तुमच्यावर झालेला अन्याय असं मानता तुम्ही?
बिलकुल अन्याय आहे. विरोधी पक्ष नेत्याला कसं काय सस्पेंड करू शकतात ते?
कोण कोण जबाबदार आहे याला?
सत्ताधारी पक्ष आहे, भारतीय जनता पार्टी जबाबदार आहे.
नीलम गोऱ्हेंची देखील कारवाईची मागणी करणार का? तुम्ही निलंबनाची कारवाई करणार का?
हे पहा, मी हे वारंवार सांगतो की माझ्याकडून एकट्याकडून चूक घडलेली नाही, दोन्ही बाजूंना घडलेली असेल तर दोन्ही बाजूवर कारवाई झाली पाहिजे.
पण कारवाई
मला नाही माहिती प्लान वगैरे असेल ते कुठे. माझ्यावर अन्याय झालेला आहे, माझ्यावर अन्याय झालेला आहे.
वन पॉईंट ठरले आता माझा नंबर आता
एकांगी कारवाई भारतीय जनता पार्टीनं केलेली आहे.
थांब, 2 मिनिट थांब, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
आमची बाजू सुद्धा ऐकायला पाहिजे होती. एक जबाबदार संवैधानिक जबाबदारीवर मी आहे, तर माझी सुद्धा भूमिका बाजू ऐकायला पाहिजे.
नक्कीच, पण सत्ताधारी भारी पडतात का? तुमच्यावर भारी पडले?
भारी बिरी नाही पडत, बहुमताचा पाचवी बहुमताचा वापर कर.
तुम्ही जे वक्तव्य केलं त्यावर ठाम आहात का?
काय केलं होतं मी?
तुम्ही जे वक्तव्य केलं होतं प्रसाद लाड यांना बाहेर प्रसाद देणार, या वक्तव्यावर अजून पण ठाम आहात का?
बोलू आपण, बोलू.
विधान
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.